की इलेक्शन कालावधीमध्ये इथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत जाधव, यांनी अत्यंत निष्काळजीपणाने कॅनॉलच्या पाण्याचं वाटप हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलं आणि इलेक्शन संपल्या संपल्या कॅनॉलच्या दुरुस्ती या नावाखाली कॅनॉल अचानक बंद केला की जो कालवा सल्लागार समितीमध्ये 20 तारखेपर्यंत चालणे अपेक्षित असं यांनीच लेखी रिपोर्ट दिलेले आहेत सगळ्यांनी. आज 11 तारखेला बंद झालेला आहे. लोकांची भरणी राहिलेली आहे, उभी पिकं जळायला लागलेली आहेत, जनावरांना प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला लागतो फक्त ठराविक प्रमुख प्रमुख लोक चारी तालुक्यात, आणि निवेदन देताना यांची सगळ्यांची उडवा उडवीची उत्तर आहेत. कोणी जागेवर नाही या ठिकाणी जबाबदार व्यक्ती. इथले SC जे अधिकारी आहेत त्यांना काहीच माहिती नाही आहे. प्रश्न आमचा हा होता की जो पाणी तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली बंद केलेला आहे, मग ते कालवा सल्लागार समितीची परवानगी काढूनच बंद केलेला आहे ना तुम्ही. म्हणजे कालवा सल्लागार समितीनं पाणी राखीव ठेवलेलं होतं द्यायला, दुरुस्तीमुळे बंद झालं आणि आता सांगतायत की पाणीच उपलब्ध नाही धरणामध्ये. म्हणजे उडवा उडवीची आणि फसवा फसवीची उत्तर आहेत. आता या सगळ्या लोकांच्या दबावापोटी त्यांनी शब्द दिलेला आहे की एक आठवड्याच्या आत कालवा दुरुस्त करू. बाकीचं आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब असतील, महाराज साहेब असतील आणि चव्हाण साहेब असतील. चव्हाण साहेब आणि मी स्वतः सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांशी बोललो. लोकांची मानसिकता काय आहे, काय परिस्थिती आहे हे सांगितलेलं आहे.